बुलढाण्यात पारंपरिक पद्धतीने शिवजयंती जन्मोत्सव साजरा. सर्वदूर छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती साजरी होत आहे. आज बुलढाण्यात देखील मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. शिवजयंती सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने जिजामाता प्रेक्षागार या ठिकाणी सकाळपासूनच जन्मोत्सवाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये जिजाऊ वंदन गीत, बालशिवबांच्या पाळण्याने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, तर 5 नद्यांमधून आणलेल्या पाण्याने शिवरायांच्या मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला. सोबतच छत्रपती शिवराय, मासाहेब जिजाऊ व भगवे फेटे घातलेल्या मावळ्यांच्या वेशभूषेत असलेल्या शालेय विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमासाठी बुलढाणा शहरातील तमाम शिवप्रेमी व जिजाऊप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं या ठिकाणी पूजन आणि दीप प्रज्वलन होत आहे. माननीय नरवाडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी शिवपूजनासाठी यावं.
राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया.
शौर्य प्रतीक, तमाम Marathi मनामनांचा श्वास छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा हा पारंपरिक शिवजन्मोत्सव सोहळा याची सुरुवात खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेली आहे.
विकासजी भायेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्टेजवर येऊन बसण्याची कृपा करावी. सौ पूजाताई गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आलेले आपण सर्वच या ठिकाणी सन्माननीय आहोत. कृपया करून जे काही आजूबाजूला फिरत असतील त्या तमाम शिवभक्तांना मी विनंती करतो की त्यांनी समिती 2024 यांच्या वतीनं राजा या ठिकाणाहून शिवज्योतीचं आगमन आपण या शिवज्योतीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्र आपण घेणार आहोत. कृपया ध्येय मंत्र आणि प्रेरणा.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा.
जिजाऊ साहेब की, जिजाऊ साहेब की.
स्वराज्य.
तुझ्या संग नाही नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना. सुकीर्तिचंद्र अलांछिता, सुकीर्तिचंद्र अलांछिता, कीर्ती मुखमंडिता, प्रजा दुःख हारका, कीर्ती मुखमंडिता, प्रजा दुःख हारका.
सर्गी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला लगबग कैसी केली, यावनी करावे विशेष, तरी विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे, जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू. भारत माता की
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.